सांगली-कोल्हापूर मार्गावरील अंकली पुलावरून महिलेने नदीत मारली उडी. सांगली-कोल्हापूर मार्गावरील अंकली पुलावरून कृष्णा नदीत एका महिलेने उडी घेतल्याची धक्कादायक घटना शनिवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेत महिलेचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. अनिता अरविंद हजारे असे उडी घेतलेल्या महिलेचं नाव आहे. हजारे यांचे मूळ गाव अग्रणी धुळगाव, तालुका कवठे महांकाळ हे असून ते सध्या नोकरीनिमित्त कोल्हापूर जिल्ह्यातील उचगाव येथे राहत आहेत. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अनिता आपल्या पतीसोबत सांगलीहून कोल्हापूरकडे दुचाकीवरून जात होत्या. अंकली पुलावर पोहोचल्यावर फोन आल्याने त्या दुचाकी थांबवून मोबाईलवर बोलत पुलावर निघाल्या. यावेळी त्यांचे पती त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होते, पण अचानक अनिता यांनी नदीत उडी घेतल्याचं सर्वांना दिसलं. त्यानंतर पतीने लगेच मदतीसाठी स्थानिकांना हाक दिली आणि घटनास्थळी बघ्यांची गर्दी जमली. घटनेनंतर Wazir rescue force, SRF rescue force मार्फत नदीपात्रात शोध मोहीम सुरू करण्यात आली असून अद्याप महिलेचा ठिकठिकाणी शोध घेतला जात आहे. या घटनेने महिलेच्या कुटुंबाला धक्का बसला आहे. घटनेच्या तपासासाठी पोलीस दाखल झाले असून नदीत उडी का मारली याची माहिती समजू शकली नाही.